नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय करते आणि शहरात काय करते तुम्हाला सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचं काम करताय. धाराशिव जिल्ह्यातील एक नंबर चॅनल आहे. या चॅनलच्या 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आता आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आता वाशी तालुक्यातल्या गोजवाडा या गावामध्ये इथं पोहोचलेलो आहे. हे धाराशिव जिल्ह्यातलं गाव आहे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन लागलेलं आहे आणि या इलेक्शनामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये जाणार आहेत. प्रत्येक गावामध्ये चाललो आपण, खेड्यापाड्यामध्ये जाऊन तिथलं ग्राउंड रिपोर्ट, तिथल्या लोकांच्या समस्या काय आहेत ते आपण थेट जाणून घेणार आहेत. तसंच आज ह्या वाशी तालुक्यातल्या गोजवाडा या गावामध्ये आलेले आहेत. इथे काय नागरिक आहेत तिकडे बसलेले, तर आपण त्या नागरिकापाशी जाणार आहेत. त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत ते आपण थेट जाणून घेणार आहेत. चला तिकडे जाऊया. बघा, इथं नागरिक बसलेले आहेत. हे गोजवाडा गाव वाशी तालुक्यातले हे गाव आहे आणि या गावामध्ये इथं आलेलो आहे मी. इथं काय नागरिक बसलेले आहेत, तर आपण त्या नागरिकांशी जाणून घेणार आहेत त्यांची समस्या काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत का, ते आपण थेट त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
श्रीनिवास भाऊराव थोरबोले.
काय सांगचाल आता, तुमच्या गावामध्ये काय अडचणी आहेत का? दुसरी पाणी, लाईट, रस्ते वगैरे सगळे व्यवस्थित आहे का?
लाईट व्यवस्थित नाहीत, रस्ते व्यवस्थित नाहीत, परंतु तानाजी आमच्या भूमपरांडा वाशीचे आमदार तानाजी सावंत यांच्या माध्यमातून जो विकास झालेला आहे या 2.5 वर्षामध्ये तो भरपूर झालेला आहे. कारण गेल्या 2 महिन्याखाली त्यांनी 2 किलोमीटर रस्ता ज्या माणसाला, ज्या शेतकऱ्याला आज गुडघेच्या मापाच्या इतकं चिखलातून जावं लागत होतं, अशा ठिकाणी 2 किलोमीटर रस्ता त्यांनी स्वखर्चामधून त्यांनी चांगला बनवून दिला त्या शेतकऱ्याला. त्याच्यामुळं बऱ्याचशा लोकांचा त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. तसेच 2 पूल बनवलेले आहेत. तसेच आमच्या गावात एक माणसाला आजारी असल्यामुळं त्याला त्यांनी असं आश्वासन देऊन ही दवाखान्यात पाठवलं की त्याला पूर्ण खर्च काय जे असेल तो त्यांनी करायचा असा ठरवून सध्या तो उपचार घेत आहे मुंबई दवाखान्यामध्ये. तरी पाण्याची सोय, लाईटीची सोय ह्या 2-3 महिन्यामध्ये त्यांनी चांगली केल्यामुळं आणि त्याच माध्यमामधून तानाजी सावंतच्या कृपाशीर्वादानं हा जी जिल्हा परिषदचा मेंबर त्यांनी दिलेला आहे विकीदादा चव्हाण, हा माणूस अगदी एकदम चांगला धडाडीचा आणि तो पहिलवान असल्यामुळं त्यांच्यामुळं जी त्यांचे काही मुलं आहेत त्यांच्याकडं आज 100-200 पोरं आहेत, तो निर्व्यसनी म्हणजे व्यसनापासून त्यांनी अलिप्त सगळी माणसं केलेली आहेत आणि त्यांनी बरीचशी धडाडीची कामं केल्यामुळं आमच्यातले जवळजवळ बरेचसे माणसाचं त्यांच्यावर उपकार असल्यामुळं त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. कारण तानाजी सावंत हा भूमपरांडावासी या विकासरत्न म्हणून संबोधलेला आहे त्यांनी.
तसाच आम्ही ह्या विकीदादा चव्हाणच्या पाठीमागं आमच्या गोजवाड्यातली पूर्ण ताकद लावून त्यांनी आम्ही सहकार्य करणार आहेत. कारण हा माणूस धडाडीचा असल्यामुळं आणि काम करण्यामुळं हाक मारल्याबरोबर आहो देण्यासारखा माणूस, गरिबीची जाण ठेवणारा माणूस हा विकीदादा चव्हाण आहे.
आता मला सांगा, हे ह्यांच्याच मागं तुम्ही तुम्ही जे म्हणलाय त्यांच्या पाठीस मागं आम्ही आहात, का बरं असं वाटतं तुम्हाला की दुसरे पण आहेत की उमेदवार?
नाही ना, त्याच्यासारखा विकासच कोणी करू शकत नाही. हो.
आता बसतोर काय त्यांच्या गावामध्ये, तुमच्या गावामध्ये त्यांनी काय विकास केलेला आहे?
ते पण त्या तानाजी सावंतच्या माध्यमातून त्यांनी रस्त्याची कामं, पुन्हा पाण्याचा प्लॅन्ट त्यांनी टाकलेला आहे, आरो प्लॅन्ट टाकलेला आहे, आणखी एक टाकणार आहेत. त्यांनी बरीचशी कामं,
अजून जे मागटले जे 5 वर्षामध्ये जे उमेदवार जे होते मागं, त्यांनी काय काम केले ते इकडे?
काही कामं केलेली नाहीत, काही सुद्धा कामं नाहीत. शिक्षणाचं काम नाही, कुठल्याही प्रकारचं त्यांनी काम केलेलं नाही. तर यांचं शिक्षणाच्या याच्यावर भर, विके चव्हाणचा भर असल्यामुळं त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत. माणूस चांगला आहे, निर्व्यसनी आहे, गरिबीची जाण ठेवणारा माणूस आहे, म्हणून त्यांनी मतदान करायचं.
बघा, आपण वाशी तालुक्यातल्या ह्या गोजवाडा गावामध्ये इथं आलेलो आहोत. इथे काय अजून नागरिक आहेत तिकडे आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडे जाणार आहे, आपण त्यांच्याशी जाऊन संवाद साधणार आहेत. तर काय नाव तुमचं?
दत्तात्रय विठ्ठल तोडकर.
काय सांगता, आता जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले, तुमच्या गावामध्ये काही समस्या आहेत का?
समस्या तर प्रत्येक गावात भरपूर असतात, पण डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांच्यामार्फत यांच्याकडून आम्हाला भरपूर सहकार्य असतं. रस्त्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. 2-3 ठिकाणी पुलाची कामं केली आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्याला पेरायला सुद्धा जाता येत नव्हतं, अशा ठिकाणची पण रस्त्याची कामं केली त्यांनी. ऊसाचा प्रश्न असेल, ऊसाच्या प्रश्नावर बी त्यांचं चांगलं काम आहे इथं.
बरं. आता जिल्हा परिषदेचे इलेक्शन लागले आणि तुमच्याकडे उमेदवार कोण कोण आहेत?
आमच्याकडे आहेत, सर्वच पक्षाचे आहेत ना, सर्वच पक्षाचे आहेत.
बरं, आता काय वाटतं तुम्हाला की बाबा आपल्या गावात, तुमच्या गावाचा विकास करण्यासाठी कोणता उमेदवार चांगला आहे?
आमच्या गावाचा विकास करण्यासाठी जे तानाजीराव सावंत साहेबांनी जे उमेदवार दिलेले आहेत विकीदादा चव्हाण, हेच आम्ही त्यांचंच काम करतोय ना.
का बरं वाटतं असं?
ते विकास करणारी माणसं आहेत.
त्यांनी काय केलं का आसपास?
हो, केलं ना. बऱ्याच शेतकऱ्याच्या समस्या मिटवल्या. शेतात रस्ते नव्हते जायला, त्यांनी रस्ते करून दिलेत आम्हाला.
ते कधी येतात का तिकडे तुमच्या गावाकडे?
असते, 8 दिवसाला चक्कर असते त्यांची. आणि दुसरा प्रश्न असं सांगतो तुम्हाला की आम्हाला सध्या पारडीहून लाईट आहे इथं गोजड्याला शेतकऱ्यासाठी. तर सावंत साहेबाच्या मार्फत गेलेल्या वर्षी जवळ माझ्या माहितीनं 85 कोटी रुपयाचे पोल टाकून 85 कोटी रुपये खर्च केला. ह्या गावाला लाईट सेपरेट दिली आहे सध्या. त्यामुळे ह्या वर्षी शेतकऱ्याचे बिझनेसचे प्रश्न वगैरे मिटले ह्या वर्षी. आता लाईटचे प्रॉब्लेम भरपूर होते. कुठलाच आतापर्यंत आमदारांनी कुठल्याच असा एवढा निधी दिला नव्हता. 85 लाखाचं गोजड्यात काम केलं आणि आता सध्या चालू आहे, त्याच्यावर लाईट चालू आहे आमची. नाही तर आमची 8-8 दिवस लाईट गेली, परत येतच नव्हती लाईट.
बघा, आपण इथे या गोजवाडा गावामध्ये इथं आलेलो आहोत. तिकडे पण काय नागरिक आहेत, आपण तिकडे पण जाणार आहे. तर चला तिकडे जाऊया. बघा, इथं ह्या गोजवाडा गावामधली वाशी तालुक्यातले इथं काय आपल्यासोबत अजून काय तरुण पिढी आहे, आपण त्यांच्याशी जाऊन विचारणार आहे. काय नाव तुमचं?
संकेत थोरबोले.
काय सांगताल, आता जिल्हा परिषद इलेक्शन लागले आणि तुमच्या गावामध्ये काय ह्याच्या समस्या आहेत का? जसं की पाणी, लाईट, रस्ते, अशा अनेक विषय अडचणी आहेत का काय?
गावात शाळेचा जरा समस्या आहे, म्हणजे शाळेत विद्यार्थी वगैरे नाही आहेत सध्या. शाळेची सुधारणा करण्याची गरज आहे सेमी इंग्लिशमध्ये शिक्षकांसाठी वगैरे. आणि विद्यार्थ्यांना जे कारण आपल्या गावातले विद्यार्थी आहेत ते बाहेरच्या गावात चाललेले आहेत सध्या, कारण का व्यवस्था व्यवस्थित शाळेचं शिक्षण नसल्यामुळे, त्यामुळे तेच करणं गरजेचं आहे सध्याला शाळेसाठीच. आणि जे की शेतरस्ते आहेत, ते जो शेतात जाणारे रस्ते ते सुधारायची गरज आहे, कारण नदी ह्यावेळेस पावसामुळे जास्त रस्ते वाहून गेलेले आहेत, ते करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी खूप त्रास होते. सगळी शेतमाल आणायचा असेल घरी गावाकडे किंवा कुठे टेकायचं असेल, त्यासाठी सध्याला काम करणं गरजेचं आहे त्याच्यावरती.
आता जिल्हा परिषदला तुमच्याकडे कोणते कोणते उमेदवार उभारलेले आहेत?
आता आमच्याकडे जिल्हा परिषदला विकीदादा आहेत आणि अरुणा शिंदे आहेत, ते शिवसेना गटाकडून उभा आहेत, शिंदे शिंदे गटाकडून.
बरं. मग आता काय वाटतंय, तुमच्याकडे काम करण्यासाठी कोणता उमेदवार चांगला आहे?
जसे विकीदादा आहेत, त्यांचं काम बघितलेलं आहे याच्या आधी, आपणही बघितलं असेलच त्यांना, आणि त्यांची कामं पण चांगली आहेत, त्यामुळे आम्ही त्यांनाच हे करत आहे ते.
त्यांनी आता पस्तूर काय कामं केलेली आहेत का इकडे तुमच्याकडे?
हो, केलेले आहेत ना, जसे की शेतरस्ते आहेत ते केलेले आहेत त्यांनी भरपूरच. जे आता तुम्ही पाहू शकता इकडे जाऊन जो मधला वाशीचा रस्ता आहे तो केलेला आहे त्यांनी. जी.
बघा, आपण इथं गोजवाडा गावामध्ये इथं पोहोचलेलो होतो. वाशी तालुक्यातले हे गाव आहे. तर आपल्यासोबत काही नागरिक होते, त्या नागरिकाशी आपण समस्या जाणून घेतलेल्या आहेत. बघूया आपण अजून काही नागरिक भेटतात का आपल्याला. बघा, मी तुम्हाला गोजवाडा हे वाशी तालुक्यातलं गाव आहे, ह्या गावामध्ये आलो होतो आणि इथल्या लोकांची समस्या काय आहेत, अडचणी काय आहेत का, ते आपण थेट त्यांच्याशी जाणून घेतलेले आहेत. बघा, मी तुम्हाला पूर्ण विषय दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. नाही काय वेगळे विषय असतात, खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन आबे जवळसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, गोजवाडा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.